महिलांना मासिक पाळीत होणारे त्रास, वारंवार होणारी सर्दी, खोकला, डोकेदुखी, रोगप्रतिकार शक्ती कमी असणे, अपचन आणि पोटाचे वेगवेगळे त्रास असा आरोग्याच्या कित्येक समस्या कमी करण्यासाठी तेलाचा एक खास पद्धतीने वापर केला तर अतिशय उपयुक्त ठरतो. तो नेमका कसा करायचा ते पहा. दररोज रात्री झोपण्यापूर्वी नाभीमध्ये काही थेंब तेल टाका तर त्याचा आरोग्याला खूप चांगला फायदा होईल. आपल्या आरोग्याच्या कोणत्या समस्या कमी करण्यास कोणते तेल बेंबीमध्ये टाकावं ते पहा. हा उपाय करण्यासाठी तीन ते चार थेंब घेऊन ते आपल्या नाभीमध्ये सोडावं आणि बोटाचे हलक्या हाताने काही सेकंदासाठी गोलाकार मसाज करावा. आपण जर पचनाच्या काही समस्या असतील तर त्यासाठी नाभीमध्ये तेल तेल सोडावं, त्यामुळे पचन चांगले होण्यास मदत होईल. हा उपाय केल्याने सांधेदुखीचा त्रास देखील कमी होण्यास मदत होते. महिलांना पाळी नियमित येत नसेल तर त्यासाठी कॉस्टर ऑइल बेंबी सोडावं, त्यामुळे त्यांची पाळीची समस्या सुटण्यास मदत होईल. आणि नेहमी ताण येत असेल, आपले मन एक जागी स्थिर राहत नसेल तर त्याचबरोबर अस्वस्थ जाणवत असेल त्यासाठी आपण शुद्ध तुपाचे काही थेंब नाभीमध्ये टाका, आपणास आराम मिळेल, आपली समस्या दूर होण्यास मदत होईल. महिलांमध्ये गर्भाशयाच्या काही समस्या असतील तर त्यासाठी बेंबी नाभीमध्ये नारळाचं तेल लावावं. नारळ तेल नाभीमध्ये टाकल्यास रात्री चांगली झोप येते. ज्यांना रात्री लवकर झोप येत नाही, वारंवार जाग येऊन झोप अपुरी होते आणि दिवसभर आळसल्यासारखं होतं होते त्यांनी हा उपाय करावा. बे नाभीमध्ये कडुलिंबाचे तेल सोडल्याने चेहऱ्यावर चकाकी येते. त्याचबरोबर पिंपल्स, डागडबी असा त्रास खूप कमी होतो. केसांच्या कोणत्याही तक्रारी असतील तर त्यांनी रोजमेरी तेल नाभीमध्ये सोडावं, त्यामुळे केसांच्या समस्या सुटण्यास मदत होईल. त्याचबरोबर केसांची वाढ चांगली होण्यास मदत होत असते. चेहऱ्यावरचे डार्क सर्कल कमी करण्यासाठी बदामाच्या तेलाचा उपयोग करावा. त्यासाठी ब बदामाचे दोन ते तीन थेंब घेऊन आपल्या नाभीमध्ये सोडावं. अशा अनेक आरोग्याच्या समस्या दूर होण्यास नाभीमध्ये तेल सोडल्याने फायदे होत असतात. त्याकरता आपण नाभीमध्ये दररोज रात्री झोपण्यापूर्वी कोणते ना कोणते तेल जे आपली समस्या असेल ते सोडवण्यासाठी तेल ते टाकावे, आपली ती समस्या सुटण्यास मदत होईल.